नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व रोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेली तीनशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीस रुपये, कमाल दर आहे चार हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे ब्याण्णव रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती, आवक आलेली एक हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली एकशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे सत्तर रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड, आवक आलेली तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये. जात आहे पिवळा सोयाबीन.